नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं देवळगाव सिद्धी येथील सविता रमेश काळे यांचे कुटुंबीय भूमिहीन असून हे संपूर्ण कुटुंब गायरान जमीन गट नंबर चारशे बत्तीसमध्ये नांगर केलेले असून वेळोवेळी शासनास अर्ज केले केले आहेत की गायरान जमीन आम्हाला मिळावी म्हणून दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी पेरणी करण्यासाठी गेलो असता मला व माझ्या मुलीला जबर मारहाण करण्यास आली सदर मारहाणीसाठी गावातील प्रभाकर सिद्धू बोरकर आणि त्यांच्या पुतण्या नानासाहेब अमृता बोरकर यांच्या सांगण्यावरून गावातील काही पारधी समाजाच्या लोकांनी मारहाण केली व मोटरसायकल गाडीने धडकून जीव मारण्याचा प्रयत्न केला यातील आरोपी श्रीमंत्या जीवालाल चव्हाण अनु श्रीमंत चव्हाण विनोद श्रीमंत चव्हाण आदेश केरू भोसले व योगेश सीताराम भोसले यांनी मिळून मारहाण केली तरी संबंधितांवर नगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यासाठी गेले असता ठाणे अंमलदार टाळाटाळ करत असल्यामुळे च निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करताना सावित्रा काळे समवेत प्रदेश अध्यक्ष विलास म्हसके सायली गायकवाड मनीषा घोडेराव रमेश काळे प्रहारचे तालुका अध्यक्ष परसराम जगधणे गोवर्धन बुलाखे अर्जुन बुलाखे लक्ष्मण भोसले गोट्या भोसले आदीचं कुटुंबातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते मी आंबेडकर जन्मोर्च्या महिला आघाडी पुणे जिल्हा अध्यक्ष आज ह्या रमेश काळे यांच्या कुटुंबाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत महाराष्ट्रामध्ये अन्य अत्याचार जास्त वाढलेले आणि महिलांवर जास्त वाढले एकीकडे तुम्ही लाडकी बहीण बहीण योजना करतात आणि बहिणीवर अन्य अत्याचार होतात या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना माझं एवढंच सांगणं आहे की एक लाडकी बहीण लाडक्या बहिणीवरती अन्याय झाला तिला न्याय द्या ज्या काही तिच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा बस तो बस तो आ, सावित्रा ते मा, मा मी सावित्री रमेश काळे आई फक्त एकच मागणी की माझ्यावर जो अन्याय झालाय ना त्या आरोपींना गुन्हे दाखल करणे बाकी मला काही म्हणणं नाही आणि माझ्या आरोपींना जर नाही समजा गुन्हा दाखल केला आणि नाही त्याला प्रशांत जर काही गुन्हा दाखल करून नाही अटक केलं तर मी तर आत्मध्ययन करणार दाखल झाली त्यांच्यावर सिटी दाखल झालीच पाहिजे आणि माझा विनय भंग केलेला आहे त्यांनी ते सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे जे देवगाव सिद्धीमध्ये जे पारधी समाजावर झालेला हल्ला त्या हल्ल्याचा निषेध म्हणून आज आम्ही यांना पाठिंबा द्यायला आलो तरी माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री व पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती आहे की ज्या ह्या गोरगरिबावर जे अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडून संबंधित जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करावी नास्ता आंबेडकरी जनमोर्चाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये आंदोलन केले जाईल गेल्या जा अनेक वर्षानं आमच्या दलित बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होत असताना आमच्याकडं प्रशासन लक्ष देत नाही आमच्या गोरगरिबाला लक्ष देत नाही त्यासाठी आम्हाला असा प्रकार उपोषणला बसण्याचा टाईम येतोय तरी मी नगरचे एस पी साहेबांना डीवायच पी साहेबांना पी आय साहेबांना एक विनंती करतोय की साहेब जे हे समोर जे ह्या महिलेवर जे अन्याय झाला त्या अन्यायाचा जा, अन्यायाला वाचा फोडून संबंधितावर गुन्हे दाखल करावे ही माझी प्रशासनाकडे एक विनंती आहे पुढची भूमिका जर गुन्हा दाखल नाही झाला आणि आरोपी आतमध्ये नाही टाकले तर वीस तारखेपासून मुंबई मंत्रालयासमोर उपोषणाला मी स्वतः आंबेडकरी जनमोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ह्या नात्याने नात्यानिमित्तानं उपोषणाला बसन आणि जोपर्यंत ह्या पारधी समाजाच्या कुटुंबाला न्याय भेटत नाही माझ्या जीवाची बाजी लावायचीच आहे मला मला माझ्यावर काही पण झालं ते ह्या ह्या कुटुंबाच्या सोबत आहे मी आणि यांना शेवटपर्यंत मी त्यांना माझी साथ राहीन मी नमस्कार मी सायले विक्रांत गायकवाड मी आंबेडकर जनमोर्चा प्रदेश अध्यक्ष आहे आणि मी इथे खास करून सावित्रा काळे मॅडम आहेत यांच्यासाठी मी आली आणि खरोखरच त्यांच्यावरती म्हणजे इतका अत्याचार झालाय त्यांची मुलगी मुकोबतीला असतानाही ती आता सध्या